छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक कृषी पंप राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला यावेळी मागील त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिलेत त्या पंपाचा विमा उतरवला आहे पुढील पाच वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली आहे कृषी पंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौरऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे